नमस्कार, मी Arvind Athalye. आज एक झटपट चटणी मी तुम्हाला करून दाखवणार आहे. दोन मिनिटात अतिशय चविष्ट अशी सुंदर चटणी तयार होते, जी कशाबरोबर तुम्ही खाऊ शकता. आम्ही धिरड्याबरोबर खातो किंवा कशाही चालेल, तसं काय त्याची चवच इतकी छान आहे, ती कशाही बरोबर चांगली लागेल. त्याच्यासाठी मी थोडंसं हे खोवलेलं खोबरं घेतलेलं आहे. ओलं खोबरं समजा तुमच्याकडे नसेल तर साधं खोबरं घ्या वाळलेलं आणि ते एक तासभर भिजत ठेवलं तर मिक्सरमध्ये ते बारीक होईल. त्याच्यानंतर ही थोडी कोथिंबीर घेतली आहे चिरलेली, हे थोडं दही घेतलेलं आहे आणि त्यानंतर ही योग्य प्रमाणात साखर, मीठ, थोड्याशा मिरच्या, हिरव्या मिरच्या, हिरव्या मिरच्याची चव खूप सुंदर येते आणि हे थोडेसे मुठभर, अर्धा मुठच दाणे घेतलेले आहेत. हे सगळं साहित्य आपण या मिक्सरच्या पॉटमध्ये घालणार आहोत. हे आपण घालतो, मिरच्या घातल्या, दाणे घातले, नंतर पहिल्या दाणे आणि मिरच्या अदक करून घेणार आहोत आपण बारीक. आता ही आपण साखर आणि मीठ हे याच्यात घालून घेतो आहे. दाण्याचं कूट व्हायला थोडं नंतर मिक्स व्हायला जरा प्रॉब्लेम येतो म्हणून ते आधी करून घेतलं आहे. त्याच्यानंतर आता ही आपण कोथिंबीर घातली, हे खोबरं घातलं आणि दही घातलं. हे आता बंद केलं. आता हे पुन्हा आपण बारीक करत ठेवणार. आता ही या प्रकारे झालेली आहे. थोडीशी पातळ पाहिजे आपल्याला, ही जरा घट्ट झाली, आपल्याला थोडी सरबरीत असली म्हणजे मग ती खायला जास्ती चांगली लागते. थोडं पाणी घालतो आहोत आपण आणि हे आता पुन्हा आपण फिरवून घेणार. आता या प्रकारे ती कन्स त्याची कन्सिस्टन्सी झालेली आहे. रंग अतिशय सुंदर आलेला आहे. ही पहा अगदी जवळून.
थोडी ही पहा, या प्रकारे चमच्याने आपण बघितली कशी झाली आहे, थोडीशी चवही बघितली, कमी जास्ती असेल तर सुधारून घ्यायची आहे. आता हे मस्तपैकी धिरडं केलेलं आहे आणि धिरड्याबरोबर आता ही चटणी मी खाणार. अतिशय सुंदर रंगाची अशी ही चवदार अशी चटणी आहे, जरूर करून बघा.